नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि गजानन महाराजांच्या भाविक भक्तांनो, तर मी माझे आलेले अनुभव तुम्हाला शेअर करत असते आणि मी जवळपास सर्वच मी मला आलेले अनुभव तुम्हाला शेअर केले. आणि तुम्हाला माहिती आहे, मी जे तुम्हाला काही सांगत असते जे खरं असतं, आप आपलं काहीच खोटं नसतं, दिखावा नसतो, जे आहे ते मी सरळ तुम्हाला सांगते. आणि मी किती कळकळीनं मी तुम्हाला सांगते आणि किती गजानन महाराजांनी माझ्या बाबतीत काय काय केलं हे आपलं सरळ सरळ असतं. तर मी एवढ्या याने तुम्हाला अनुभव सांगत असते आणि तुम्ही साधं लाईक पण करत नाहीत, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. आणि विशेष गोष्ट म्हणजे मी तुम्हाला खूप कळकळीनं सांगते की हे फक्त देवाचं चॅनल आहे, आपल्या बाबाचं चॅनल आहे आणि आपण देवाचं चॅनलला लाईक करायला काय जातं सांगा. म्हणजे किती देवाचे अनुभव तुम्हाला आवडत नाही का, तुम्हाला खरं वाटत नाही का माझे अनुभव? आणि तुम्ही साधं लाईक पण करत नाही, एखादी कॉमेंट्स करायची म्हणजे आम्हाला पण प्रोत्साहन भेटतं की मी पुढे उत्सुकतेनं मी तुम्हाला माझे अनुभव सांगेल अजून. आणि तुम्ही काहीच करत नाहीत. आणि बरेच जे आहेत माझे मोजके सबस्क्रायबर ते मात्र मला कॉल करून सारखं म्हणत असतात की ताई तुम्ही अनुभव सांगा, अनुभव सांगा. फक्त तेवढ्या मोजक्या लोकांसाठी मी म्हणजे मी तर देवासाठी करते, तिथं तर काहीच प्रश्न नाही, पण काही मोजकेच लोक आहेत माझे सबस्क्रायबर आहेत, गजानन महाराजांचे भक्त आहेत की त्यांच्यापासून मला प्रोत्साहन भेटतं आणि की ताई तुम्ही का अनुभव टाकत नाही, तुम्ही अनुभव टाकत जा, ताई तुम्ही काहीतरी माहिती, ते खूप कळकळीनं मला म्हणत असतात. पण मग बाकीचे नुसते पाहतात अनुभव, कुणी लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही. आणि जे मी लॉंग अनुभव सांगते त्याला खूप कमी व्ह्यूज येतात, ते जास्त कोणी पाहत पण नाही. आणि तेवढ्यासाठीच मग अनुभव देवासाठी तर मी काही करायला तयार आहे, तिथे काही प्रश्न नाही. पण तुम्ही आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करत जा, लाईक करत जा, कारण आपलं हे देवाचं चॅनल आहे आणि याच्यापासून खूप चांगला एक संदेश भेटतो की देव कोणाच्या हाकेला कसा धावून जातो, आपला देव किती जागृत आहे, आपला देव कसा पावतो. आणि विशेष गोष्ट म्हणजे की देव देवाचं काहीतरी आपल्या कानावून जात्यात चार गोष्टी आणि आपण कुठं ना कुठं त्या विचारात जातो की खरं देव असं काही पण घडू शकतो, देव किती साक्षात्कारी आहे, आपले बाबा किती साक्षात्कार करतात हे पण लक्षात येतं. आणि त्यामुळं मी तुम्हाला एवढंच सांगल, हात जोडून तुम्हाला विनंती करते की यापासून देवाचाच प्रसार होतो आणि चांगल्या चार गोष्टी आता मी बघते, असे बाकीचे म्हणजे कसे पण चॅनल असतात, तिथून खूप वाईट समाजाला पण खूप वाईट संदेश भेटतो. भांडणं असतात कुठं कुठं काही अश्लीलता असते, कुठं शिवीगाळ असती, काही तिथून लहान मुलांवर पण किती वाईट परिणाम होतो त्या सर्व गोष्टीपासून. पण त्या त्यांच्या चॅनलला खूप जास्त लाईक असतात, सबस्क्राईब असतात आणि ते चॅनल खूप व्हायरल होतात त्यांचे व्हिडिओ. आणि देवाचे जे प्रामाणिकपणाने एवढे चांगले व्हिडिओ मी बनवते देवाचे, पण आपल्या चॅनलला सब सबस्क्राईब पण कमी लोक करतात आणि लाईक पण कमी असतात आणि पाहणारे पण कमी असतात. म्हणजे हेच कलयुग आहे का खरंच असं वाटतं की चांगल्या गोष्टीकडे लोक कधीच वळत नाहीत, वाईट गोष्टीकडे लोक आधी वळतात आणि त्यामुळे आपल्या मुलांवर पण किती वाईट संस्कार होते. आता तुम्ही पहा, तुमचा मोबाईल असतो, तुम्ही जे जे पाहता, जे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं असतं तेच व्हिडिओ तुमचे पहिले वरती येतात. आणि मग तुम्ही असे चांगल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं तर ते कुठं ना कुठं त्याचे व्हिडिओ शॉर्ट अधूनमधून येत राहतात आणि तुमच्या मुलांच्या पण कानावर चार गोष्टी येतात आणि ते पण चार गोष्टी चांगल्या त्यांच्या पण नजरेत पडतात. तर त्यामुळं आईवडिलांनीच अगोदर ह्या गोष्टी हे करायला पाहिजे की आपणच चांगल्या गोष्टी पाहायला पाहिजे, चांगल्या गोष्टी आपल्या मुलांना त्याची पण हे होती आणि चांगले संस्कार होतात. आणि अशा तशा चॅनलला प्रोत्साहन दिल्यापेक्षा देवाच्या चांगल्या चॅनलला प्रोत्साहन द्या आणि देवाचं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुमच्या पण मुलांच्या नजरेत चांगलेच व्हिडिओ, चांगलेच व्हिडिओ वगैरे येतील, चांगल्याच चार गोष्टी कानावून जातील. तर एवढंच सांगायचं आहे मला. आणि खरंच वाईट वाटतं की मी एवढ्या कळकळीनं तुम्हाला सांगते की हे चॅनल फक्त बाबाचं आहे, देवाचं आहे. जर तुम्ही खूप कमी व्ह्यूज येतात मा माझ्या मी लाँग व्हिडिओज टाकले की, आणि तसं नाही करायला पाहिजे. तुम्ही आपल्या देवाचा चार गोष्टी कोणी चांगल्या सांगतं आणि मग तुम्ही, आणि काही लोक मला कॉल करून म्हणतात, आता ते चांगल्यासाठीच म्हणतात की ताई अनुभव सांगा, आणि ते खरंच खूप वाट पण पाहतात माझ्या अनुभवाची, ते वाट पाहतात. आणि मी अनुभव शेअर केल्यावर मला सांगतात पण कॉल करून की ताई अनुभव खूप छान होता, कॉमेंट्स पण करतात, लाईक पण करतात. त्यांच्या बाबतीत मला काहीच सांगायचं नाही, पण मी आणि कुणावर जबरदस्ती पण नाही आहे तसंही की आपण कोणावर बळजबरी पण करू शकत नाहीत. प्रत्येकाची मानसिकता असते की आपल्याला काय पाहिजे, आपल्याला काय करायचे. पण उगं वाईट वाटतं ते सांगत आहे मी की देव, आता तुम्ही पहा, मी माझे अनुभव सांगितले, कुठं ना कुठं तशी वेळ तुमच्यावर येऊ शकते. तर माणूस की खरंच देवाचा धावा करतो आणि विश्वास वाढतो आणि आपल्या चॅनलपासून खूप चांगला संदेश लोकांपर्यंत भेटतो आणि की खरंच बाबावर विश्वास ठेवल्याने काय काय होऊ शकतं आणि बाबा काय काय करू शकतात. आणि मी तुम्हाला हे पण सांगत असते की तुम्ही तुमचे पण अनुभव शेअर करत जा, तुमचे पण अनुभव मी सांगत जाईल. पण देवाचा प्रसार झालाच पाहिजे आणि आपल्या बाबा आपल्यासाठी खूप काही देतात, तर आपण त्यांच्यासाठी थोडं, माझी तर तेवढीच इच्छा आहे की मी बाबासाठी काहीतरी करावं, पण मग मी अनुभव त्यामुळं टाकत नाही की खूप मोजकेच लोक अनुभव ऐकतात. त्यामुळे आम्हाला पण प्रोत्साहन भेटलं पाहिजे की खरंच आता खूप छान व्ह्यूज येऊ लागले, तुम्ही शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा चॅनल, म्हणजे मी अनुभव टाकल्याबरोबर तुम्हाला येत जाईल आणि तुम्ही बघितले बघितल्या जाईल अनुभव त्यासाठी. आणि चांगल्या चार गोष्टी तुमच्या मुलांपर्यंत पण तुम्ही पोहोचवा, कारण अशा गोष्टी तुम्ही आणि पहा आपलं मन कसं असतं, आपण ज्या चांगल्या चार गोष्टी ऐकतो कुठं ना कुठं आपल्या डोक्यात, आता जाऊ द्या अनुभव कसे असू द्या काही असू द्या, तुम्हाला आवडतात त्याच्या बाबतीत काहीच नाही, पण देवाच्या चार गोष्टी कुठं ना कुठं माणूस जे आपण दिवसभर बघत असतो त्याच गोष्टीचा आपल्या डोक्यात विचार चालू असतात. तुम्ही बघा, अजून तुम्ही माझा अनुभव ऐकला, कुठं ना कुठं पाच मिनिट का होईना तुमच्या डोक्यात ते विचार येतात की खरं असा अनुभव आला होता, बाबा असं काही करू शकतात का, खरं देव असतो. आणि ते आपल्याला देवाचं स्मरण होतंच ना, कुठं ना कुठं आपण डोळ्यासमोर पण आपल्याला ते चित्र दिसतं. आता मी माझे अनुभव, बाबा असं केलं, बाबा माझ्या समोर आले, उभे राहिले, तर ह्या गोष्टीचा कुठं ना कुठं, आता पोथी काय असते, आपण गजानन महाराजाचा गजानन विजय आपल्याला ग्रंथ माहिती आहे, त्याच्यात काय आहे, माझ्यासारख्याच भक्तांना आलेले अनुभवच आहेत ना, आणि मग ते तुम्ही वाचता, मग त्याचं पुण्य कसं काय घडतं, यामुळंच घडतं की कुठं ना कुठं बाबाचं स्मरण होतं आणि आपल्या बाबांनी केलेले जे आपल्या भक्तांसाठी आपल्या लेकरांसाठी जे जे केलेलं असतं त्याची त्याची ती पुनर्वृत्ती असती, विश्वास असतो, भक्तांचा विश्वास वाढतो की खरं ह्या ह्या भक्ताला असं. आता मी पण गजानन महाराजांची पोथी वाचली म्हणजे ऐकली, तेव्हापासूनच मला माहिती झालं ना की बाबा असं करू शकतात. तिथूनच कुठंतरी मी त्यांची भक्त झाले ना की बाबांनी असं केलं होतं, ह्या ह्या भक्ताला असं केलं होतं, बाबांनी इथं इथं जाऊन दर्शन दिलं होतं. कुठंतरी माझ्या पण मनात ती एक इच्छा होती, एक आस होती आणि मी पण अशाच प्रकारे बाबांची भक्त झाले. लहान लहान गोष्टीतून झाले की खरं बाबा असं करू शकतात, ह्या गोष्टीमुळं असं होतं आणि ते खरंच घडत गेलं. त्यामुळं तुम्ही पोथी तर तुम्हाला सगळं चरित्र पूर्ण माहिती आहे गजानन महाराजांचं, बाबांनी काय केलं काय नाही, कसे प्रगट झाले. आणि सगळ्यात महत्त्वाचा असतो विश्वास. तुम्ही पण विश्वास ठेवून बाबाला हाक मारा, बाबा बरोबर तुमच्या हाकेला धावून येतात म्हणजे येतातच. हे मी तुम्हाला किती कळकळीनं सांगत असते आणि ही गोष्ट खरीच आहे. आपण जितक्या मनाच्या अंतकरणातून हाक मारतो देवाला तर देव आपल्यासाठी धावून येतो. आणि मी तुम्हाला चांगल्या चार गोष्टी चांगल्या सांगते की विश्वास कसा ठेवायचा बाबांवर आणि बाबा काय काय करू शकतात बा. आणि मी प्रत्येक गोष्ट तुम्ही मला सांगा की काय अपेक्षित आहे, मी त्या पण गोष्टी करेल की खरं बाबाची भक्ती कशी करायची, सेवा कशी करायची. आणि मी तुम्हाला सांगते, प्रत्येक कोणीच असं सुखी नाही आहे, प्रत्येक जण प्रत्येक व्यक्ती दुःखात आहे. माणूस म्हणलं की टेन्शन दुःख आलंच. आणि तर आपलं दुःख हलकं कुठं होतं की आपण कोणावर तरी भरोसा ठेवायला पाहिजे. तो भरोसा म्हणजेच बाबा. म्हणजे आपण आता टेन्शन तर असंही कमी होणार नाही काही, पण आपल्याला आधार, जो आधार पाहिजे असतो तोच आपले बाबा आहेत. तुम्ही तुम्ही कोणत्या याच्यात असू द्या, बाबा बरोबर तुम्हाला आधार देणार. तुमचा विश्वास असला ना बाबांवर, कोणत्याही देव असू द्या, तुम्ही विश्वास ठेवला ना की तुमचं अर्ध टेन्शन, तुमचं अर्धा भार कमी होतो. कारण तुमचा देव तुमच्या सोबत असतो, कारण ते तुमची चिंता दूर करत असतो, हे लक्षात ठेवा. आणि तुम्ही किती जे आता जे लोक देवाला मानत नाही ते मी तेच विचार करते की मी बाबाला मानते, मग माझं सगळं काही माझे बाबा आहेत, माझा पुढचं मागचं पाहायला सगळे माझे बाबा आहेत, तर मी किती बिनधास्त जीवन जगते. म्हणजे मी डोक्यात विचार पण माझ्या येत नाहीत. कशामुळं? कारण माझा सगळा भार मी माझ्या देवावर सोडलेला आहे, तो आहे ना पाहायला. पण जे लोक देवाला मानत नाही तर मला कधी कधी त्यांचा इतका प्रश्न पडतो की ते कोणत्या भरोशावर निवांत राहत असतील. आता मी कुठंही बिनधास्त जाते की देवाच्या भरोशावर, माझा देव आहे, माझा देव, तर ते कोणत्या गोष्टीवर भरोसा ठेवत असतील. ही गोष्ट खरंच मला कमाल वाटते की माझ्या बाबावर माझा इतका विश्वास आहे की मी कोणत्याच गोष्टीचा विचार करत नाही. आणि माझ्या बाबांनी, तुम्हाला माहीत आहे, मला सर्व काही मला माझ्या बाबांनी दिलेलं आहे. आता वेळ आहे ते त्यांच्यासाठी काहीतरी करायची आणि ते करण्यासाठी मला खरंच तुमची, तुमच्यासारख्या बाबांच्याच भक्तांची मदतीची गरज आहे. तुम्ही आप-, फक्त एवढीच की तुम्ही फक्त आपलं चॅनल पाहत जा, लाईक करत जा, सबस्क्राईब करत जा. म्हणजे कसं आहे की बाबा बाबासाठी काहीतरी करायचं आहे. आणि मी तुम्हाला खूप कळकळीनं सांगते की ती गोष्ट मी तुम्हाला प्रत्येक गोष्ट क्लिअर करल. मी प्रत्येक